<laughs> चपटी का होईना पाजा. त्या पाजणाऱ्याने त्यांचा खिशा त्यांचा आहे ना गलासात भरून ठेवला पाहिजे आणि तो यांना पाजला पाहिजे, तरी हे पितीन मोठ्याचा प्रसाद. निर्लज्ज अवलादीची <laughs> पाजा. काय रे आपल्याकडे? ए काय आपल्याकडे? दोन एक मोटरसायकल, दोन चार हजारचा मोबाईल, शे दोनशेचा पायात बूट, गाडीला झेंडा, आणि ज्याचा भोंग ज्याचा जो पेट्रोल टाकीन त्याचा बिल्ला, तरी बिन भाकरीचा बोंबलं दिंडवतो नालाय का काय तुझ्याकडं? अरे ज्याचा बोंग घेऊन बोंबलं दिंडवतो त्याची जर पेटावली ना तर पुढचा फॉर्म भरेपर्यंत दूर निघन एवढी आहे. तुझ्या का वडा आहे बिडी आहे का बाय बंगरी? आणि युवक कार्यकर्ता झालाय झक माराय, करगुटा तुटला तर अंडरपॅन्टला पिळकावणं लावतोय, अंडरपॅन्टला वा झाल्यानुसार खाचितोय. ही कसाच्या गप्पा.